तर चला आता मी आले जिप्सो खुडायला. आता आज पहिलाच खुडा आहे आणि प्लॉट पूर्ण जाम झालेला आहे. प्लॉटला काही ताकद नाही राहिलेली, कारण प्लॉट आमचा हा झाला आहे जुना, नाही तर भरपूर पहिले दाट होता, पण आता पूर्ण पातळ रान पडलं आहे. दोन वर्ष पूर्ण झाले, आता तिसरं वर्ष लागलेले, त्याच्यामुळे थोडंसं प्लॉट जामच झालेलं आहे. आणि आता मी लागले खुडायला, तर असे फुलं खुडून ठेवले खाली. क्वालिटी आहे त्याला, पण मग पातळ रान पडलंय. आणि इकडं आमच्या सासूबाई काढू राहिल्या भाजी. कशाची? माठाची भाजी काढू राहिल्या. तर बघा अशी भाजी माठाची चांगली, पण थोडी मोठी ना. तर पॉलीहाऊसमध्ये माठाची भाजी कायम उतरत राहते, मग त्या बोलल्या आता मी ही काढून घेते, त्या विकून टाकत राहत्या. आणि माझं चाललंय फुलं खुडायचं काम. तर मी आता फुलं खुडून घेते आणि जे दाट दाट आहे तेवढेच काढायचे, बाकी अजून कळायचे फुलांना, एवढे का उमललेले नाही येते, जाग जागेचे कुठेतरी. पण लई दिवस ठेवलं तरी मग त्याची क्वालिटी बिघडून जाते, त्याच्यामुळे ते लवकर काढायला लागत आहे असे. तर आता मी आले जिप्सोची फुलं खुडून. दोनच बॉक्साचा माल निघाला, तर काही पॅकिंग केली, आता काही पॅकिंग करायची आहे, पण म्हटलं चला आता मस्तपैकी चहा पिऊ. तर मी चहा ठेवला आहे आता. आणि आज गुरुवार बाजार असल्यामुळे सासूबाई गेल्या बाजारात, भक्ती पण गेली, बाबा पण गेले आणि मिस्टर मारते इथं वावरात पावडर. आणि मी चहा पाणी पिऊन लगेच आता मी पॅकिंग करून घेते. तर या सर्वांनी मस्त चहा पे. तर आता मी खुडून आले मगाशी आणि आता मीच करू राहिले पॅकिंग. एवढे काही बंडल नाही आहे, थोडेच बंडल आहे, म्हणजे दोनच बॉक्साची ऑर्डर होती आणि माल पण कमीच पडला आहे. तर म्हटलं चला जेवढे तेवढं काढून घेऊ, कारण आम्ही बाया लावल्या होत्या मागच्या वेळेस खुडायला, पण आता अजून काही माल एवढा दिसत नाही, त्याच्यामुळे मी एकटीने एवढं खुडून घेतलं. आणि मिस्टर मारून राहिले पावडर आणि मी आले पॅकिंग. तर पॅकिंग काय एवढी सोपी, याच्यामुळे काही टेन्शन नाही, अवघड नसते. तुम्ही प्रत्येक व्हिडिओत पाहताच जिप्सोची पॅकिंग करताना एकदम इझी पॅकिंग होती. इतक्यात पाचशे ग्रॅम होतं आणि आम्ही थोडं जास्त देतो, साडेपाचशे पावणे सहाशे, कारण त्याच्या दांड्या थोड्याफार तर कवाना कट होत्या. आता याची उंची कमी निघाली, त्यामुळे मी वजन थोडं मापातच दिलेले नाही, तर मी साडेपाचशे पावणे सहाशे असंच वजन देते जिप्सोसाठी. आणि माल बी चांगला आहे, पण व्यवस्थित असा प्लॉट झालाच नाही मनाजोगा, कारण की मागच्या वेळेस थोडा भरलेला प्लॉट होता, आता पूर्ण रान पातळ पडलेलं आहे, त्यामुळं मालाची क्वांटिटी कमीच निघणार आहे. पण चला जेवढे आहे तेवढं काढून घेऊ म्हणले, दोन बॉक्स निघू एक बॉक्स निघू, आपण घरच्या घरी एवढे खुडून घेऊ. तर मिस्टर बोलले तू खुड, मी क मारतो पावडर. तर आता मी खुडून पॅकिंग करून घेते आणि जेवढे बॉक्स भरायचे तेवढे भरून घेते, एक काय दोन काय. आणि परत मग मुलं शाळेतून येतील, मग त्यांचं पण आवरायचं, खाणं पिणं चहा पाणी चालूच राहतं. तर आता अवधूचा टाईम झाला आहे.
तर चला आता इथं माझी पॅकिंग झालेली आहे. जेवढे बंडल होते मी तेवढे इथं पॅक करून ठेवले. आता एक बॉक्स भरून आणि बघा भक्ती कशी बॉक्स उभी राहिली. भक्ती उठ. आता एवढा पसारा आवरायचा, झाडायचं, भांडे घासायचे, फुलं असले का खूप गुऱ्हाळ असतं. मध्ये बघा किती पसारा आहे. आता एवढं क्लीन करायचं, आवरायचं. आणि अवधूत आलाय शाळेतून. बघू अवधूत, त्याला आज भेटलं पॅकेज, म्हणजे शाळेचे सर्व वह्या बुक सगळे शाळेतूनच भेटतात. दाखव तुमच्या शाळेचं, आत्ममलिक शाळेमधून. तर मस्त मस्त बुक भेटलाय त्याला सगळ्या, अशा वर्षभर पुरणाऱ्या सगळ्या बुक आहे. आणि तो कोणता आहे, स्पोर्ट ड्रेस आहे का? आणि स्पोर्ट ड्रेस भेटले. अजून असे दोन ड्रेस त्याला भेटणार आहे जे घातलेले अंगात ते, कारण यायचे बाकी होते. आणि शूज पण भेटले. दाखव रे, शूजवर ते नाही ठेवायचं. तुझे इथं बुट आहे ना त्याच्यावर ही विद्या असते, ते नाही ठेवायचं, जरी नवीन आहे बरं का. सॉक्सचे दोन जोड भेटले, दाखव. हां, दोन जोड सॉक्सचे भेटले आणि बुटं पण छान भेटले त्याला. तर त्यांनी शाळेत घालून पाहिले होते. पुरले का तुला?
हा.
तर त्याचं पॅकेज आज आलेलं आहे घरी, त्याच्यामुळे तो सगळं व्यवस्थित बघू राहिला काय कमी जास्त आहे. आणि ड्रॉइंगच्या वह्या बघू आहे का?
हा
थांब रे. आणि या ड्रॉइंगच्या वह्या पण भेटल्या, दोन भेटल्या का?
हा, एक क्राफ्टची, एक याची ड्रॉइंग.
हां का, दोन भेटल्या वाटतं, क्रॉपची आणि एक ती. मस्त भेटलेले बुक सगळे. व्यवस्थित अभ्यास करायचा. आता तो
वेगळे दोन्ही ड्रॉइंग.
फोर्थ क्लासमध्ये गेलाय तो, म्हणजे चौथीला गेलाय तो. ए थांब ना अवधूत, काय म्हणतो दादा पाय ना. तर हे भेटलं अवधूतला आज. आणि भक्तीला तुला पण, हिला पण काहीतरी भेटलंय अंगणवाडीतून. चाल ग दाखव तुला काय काय भेटलंय, दाखव तुझंवालं. तर भक्तीला अंगणवाडीतून तिला हे काही भेटलंय, दाखव ग तुझं काय काय भेटलंय ते. खिचडी भाताचं ते सामान असतं ते अंगणवाडीतून भेटलंय. सुकडी भेटलेली आहे रव्याची.
धर ना.
तर हे भक्तीचं आहे, तिला पण आनंद आनंद झाला, तिला काहीतरी भेटलंय. अवधूतला जसं पॅकेज भेटलंय वह्या पुस्तकांचं, तसं भक्तीला हे बघा एवढ्या पुड्या भेटलंय अंगणवाडीतर्फे. पण अवधूतच दाखवलं. तू तू दाखव ना बाई.
सगळं काढता ना बाई.
बस नको काढते, पिशवीतच राहून दे, ते आपण एवढं खात नाही ते.
फक्त
तर भक्ती बी मला पसारा आवर लागू राहिली. आता ती लबर भरती आहे आणि मी एवढं झाडून घेते. बाई लबर भरती का तू? हां भर आवर. आणि दोघांनी हातपाय धुवायचं आणि कुठं बसायचं? जे जे बापापाशी. हां हां, श्री स्वामी समर्थ म्हणायला बसायचं दोघांनी पण. काय करायचं? हां हां, आवरल्यावर. आणि थोड्या वेळ. तर बघा ना भक्ती मस्त लबर भरीत होती. आणि आता मी तिला बोलले का आता बाजबाई मी भरते, बाकीचे झाडून काढते. आणि खाली ना सांडले होते लबर, त्याच्यामुळे नाही तर पिशवीतच लबर राहता. आणि भक्ती सारखी दिवसभर काही ना काही पसारा घालते, त्याच्यामुळं खुर्च्या उचला, झाडा, सगळं आवरा. आणि बाहेर पण पाऊस चालू आहे, सगळी चिकचिक आहे, त्याच्यामुळं पडवी कोरडी आहे तर व्यवस्थित ठेवली, मग पोरं खेळत राहत्या. बाकी काही आपल्याला एवढं मोठं अंगण नाही का पोरं एकदम बाहेर खेळ.
तर माझी झाडझूड झाली होती आणि जे चहा पाण्याचे भांडे, पोरांच्या शाळेचे डबे सगळे आता दुपारी नंतरच मी घासत राहते. आणि भांडे दुपारी थोडं कोणी जेवलं तर ते भांडे राहता, मग सर्व म्हटलं आता घासून घेऊ. तर आता मी इथं पटपट भांडे घासून घेते. आणि भक्ती आली मला विचारायला, आई मी पाणी घेऊ, मी पाणी घेऊ. तिच्याकडे कसली तरी बॉटल होती आणि त्याच्यामध्ये तिला पाणी भरायचं होतं. तर बघा आता लागली पाणी खेळायला आणि अजिबात ऐकत नाही, तिला पाणी म्हटलं का खूप आवडतं. आणि कधी कधी तर येती भांडे धुवायला, आई मी धुऊ, आई मी धुऊ अशी करत राहती. पण आता ती अजून लहान आहे, त्याच्यामुळे काय खेळ करत पण नाही. तर म्हणले बाई खेळ थोडे वेळ, भांडे घासतो ब खेळून देते, मग नंतर तिचे हातपाय धुईल. कारण ती आता मला माहिती आहे वल्लीच होणार आहे. बघा बाहेर अंगण पण वल्लाच आहे, बाहेर भुरभुर पाऊस चालू आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं मग पोरं पण ऐकत नाही, चिखलात जायला पाहती भक्तीसारखी खेळायला. पण मी तिला गागत होते का इकडंच खेळ, ओलं वय थोडीशी पण चिखलात जाऊ नको, कारण ना तिला लई सवय चिखलामध्ये जायची बाहेर अंगणामध्ये. आणि आता मी भांडे वगैरे घासून घेते, त्याच्यानंतर मग हातपाय धुवायचे, देवपूजा करायची आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं. कारण धुणं लावायचं होतं पण धुणं काही वाळलेलं नाही आहे, पॉली हाऊसमध्ये टाकलेले पण धुणं अजून वाळलेलं नाही आहे. तर चला आता मी पटपट एवढे भांडे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग करते मी स्वयंपाक. तर झाले माझे भांडे घासून आणि बघू शकता बाहेर पाऊस चालू आहे, चिकचिक सगळीकडं. आणि तिकडं अंगणामध्ये तुळस होती, तर आता चिखलामुळं आम्हाला बघा आमच्या दारापुढं असं पूर्ण चिखल चिखल होऊन जातो, त्याच्यामुळं सकाळी तुळशीला पाणी घालायला पण जाता येत नाही पाऊस चालू असल्यावर. आणि मोगरा तर पूर्ण फुलला आहे, पण मग मी छोट इथं छोटंसं रोप लावलं आहे छान असं, तर मस्त इथं दिवा पण लावता येतो व्यवस्थित आणि पडवीत पण ला ठेवता येते.
माझी मेहंदी दाखव, माझी मेहंदी.
तर थोडे दिवस पावसाळ्यामुळं मी इथं एक हां हिची मेहंदी बघा बाबा, आमच्या बाईचे हातपाय धुवायचे.
माझी मेहंदी.
भक्तीने ना काल मेहंदी काढली होती तिला गावदिदीनी, तिच्या मोठ्या बहिणीने. तर बघा छान आहे का विचार सगळ्यांना, तू म्हण माझी मेहंदी छान आहे का?
हा, माझी मेहंदी छान आहे.
हो छान आहे. तर बघा बाई आता हातपाय धुशील ना आणि जे जे बाप्पा करशील ना, हां.
हो, छान आहे. हा.
आणि दिवा कुठं लावायचा, कुठं?
द द
ते काय काय ते तुळस, हां तुळस आहे, तिथं दिवा लावायचा छोटासा मस्त.
चोरी रोज.
आणि पावसाळ्यामध्ये तिथं दिवा लावता येत नाही मोठ्या तुळशीपाशी, त्याच्यामुळे आम्ही इथं छोटंसं रोप लावलं आहे मस्त. आता इथं मस्त दिवा लावून घेऊ. पण इथं थोडंसं ना पाणी टाकून धुवून घेते, चिखलामुळं थोडे पडवी खराब झालेली आहे, तर म्हटलं चला थोडंसं पाणी टाकून इथं धुवून घेऊ.
तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकात करते मस्त कांदा वडे, खूप दिवसापासून खाल्ले नाही, त्याच्यासाठी घेतला लसूण वडे आणि कढीपत्ता कोथिंबीर तो धुवून घेते आता चांगला. तर कांदा वडे ना खूप छान लागतात, कारण भाजीला काही नसलं ना तर वडे करायला मला आवडतं. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे पण नाही टाकायचे आणि मसाला पण नाही, फक्त कांदा परतून कोथिंबीर कढीपत्ता लसूण जिरे मोहरीची फोडणी आणि फक्त पाणी वाटायचं आणि असे थोडेसे कांजीचे मस्त असे कोरडे कोरडे वडे करायचे. तर कांदा आणि ते परतलं, त्याच्यानंतर वडे थोडेसे असे थोडेसे नॉर्मल लालसर भाजून घ्यायचे छान तेलामध्ये. त्याच्यानंतर मीठ मिरची टाकून द्यायची आणि त्याच्यामध्ये मस्त थोडंसं कोमट पाणी वतायचं आणि छान अंगच्या रशीचे धरायचे, म्हणजे आपल्याला जेवढी रशी पाहिजे तेवढे वडे धरायचे. तर चला झाला आहे आता माझा संध्याकाळचा स्वयंपाक. आणि सासूबाईला भाकर आवडती, मग त्यांच्यासाठी एक बाजरीची भाकर केली. आणि चला आता इथंच व्हिडिओची एंड करते मी, तुम्हाला परत भेटेल नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.